जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी. मी दर्शन प्रशांत सोनवणे, राहतो जुन्नरमध्ये. यावेळेस परिवर्तन अटळ आहे आणि देवराम लांडे साहेब आमदारच नाही तर मंत्री हे फिक्स आहेत.
मंत्री डायरेक्ट?
डायरेक्ट मंत्री.
का बरं?
का म्हणजे इथे लोकांचा प्रतिसाद असा भेटतोय की देवराम लांडे आमदारच नाहीत तर मंत्री होणार आहेत.
तुम्ही पण शिकलेले दिसताय.
हो.
आता तुम्ही मंत्री म्हणताय, ठीक आहे, तुमच्या भावना आहेत, परंतु का देवराम लांडेंना आमदार करायचं?
देवराम लांडेला आमदार का करायचं आहे? गेले गेले कित्येक वर्ष दादा आलेत, शेठ आलेत, काही काम केलेलं नाही त्यांनी समाजाचं. समाजाचं केलेलं नाहीये ना, गोरगरीब जनतेचं काम त्यांनी केलेलं नाहीये. यंदा साहेबांना निवडून द्यायचंय आणि लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये पाठवायचंय आणि मंत्री हे करायचंय. हे जनतेने इथलं ठरवलेला निर्धार घेतलेला आहे.
पण एक बारकाईने पाहिले तर तुमची निवडणूक जरा जातीच्या याच्यातून चाललेली दिसती.
हा गैरसमज आहे, निव्वळ निव्वळ गैरसमज आहे. जातीच्या आधारावरती इलेक्शन होणार नाहीये.
आजूबाजूला जे समाज बांधव जमलेले आहेत, ते सर्वांनी.
एक मिनिट, एक मिनिट. नंतर नंतर हा बोला.
सर्व जनतेने ही गोष्ट, ही बाब लक्षात घेणं गरजेचं आहे. ही नुसतं जातीपातीच्या याच्यावरती निवडणूक होणार नाहीये.
काय शिक्षणाबद्दल काय?
शिक्षणाबद्दल मी लांडे साहेब आणि दादांसोबत माझं बोलणं झालेलं आहे. मी त्यांना मागणी केलेली आहे, ज्यावेळेस तुम्ही निवडून येशाल त्यावेळेस तालुक्यात मेडिकल कॉलेज हे बांधा आणि म्हणजे आपल्या तालुक्यातले जे काही विद्यार्थी आहेत हे नीटची एक्झाम देऊन बाहेरच्या बाहेरच्या जिल्ह्यामध्ये किंवा बाहेरच्या शहरामध्ये जातात कॉलेजसाठी, तर ते विद्यार्थी आपल्या तालुक्यात शिकायला जातील. आणि त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की ज्यावेळेस आमदार होतील, मंत्री होतील, त्यावेळेस ते तालुक्यात पहिलं मेडिकल कॉलेज बांधतील. आता गेले किती दादा आले, शेठ आले, ताई आल्यात, कोणी किती ताकद लावू द्यात, पण लांडे साहेब हे आमदार होणार आहेत. त्यांची ताकद येऊन नुसती वाया जाणार आहे.
Thank you sir.